त्या बर्फ गोळ्याच्या अफवांवर विराम, आकाश निरीक्षक अभ्यासकांनी दिली धक्कादायक माहिती. सेलू तालुक्यातील हमदापूर येथील शेतात असलेल्या वासनिक यांच्या घराच्या अंगणात दोन ते चार किलो वजनाची गार बुधवार दहा सप्टेंबरला सायंकाळी पडल्याचा दावा व्हायरल व्हिडिओतून करण्यात आला आहे. या घटनेच्या अनुषंगाने गुरुवार अकरा सप्टेंबरला सकाळी घटनास्थळाचे आकाश निरीक्षक मंडळाचे अध्यक्ष पंकज वंजारे यांनी प्रत्यक्ष पाहणी करून घटनेच्या अनुषंगाने सत्यशोधन करून हा बर्फाचा गोळा आकाशातून पडल्या नसल्याचे त्यांनी सांगितले. आकाशातून मोठ्या आकाराची अशा प्रकारे गार पडण्याचे प्रकार क्वचित घडतात, त्याला MegaCryometeor असे म्हणतात. परंतु त्याकरिता लागणारी पोषक भौगोलिक परिस्थिती या घटनेच्या वेळी वर्धा जिल्ह्यात नव्हतीच. राहिला दुसरा प्रकार, त्यास विमानाचा बर्फ जमिनीवर कोसळणे म्हणजेच ब्लू आईस पडणे. मोठी गार किंवा ब्लू आईस हे दोन्ही प्रकार येथील घटनेत घडले नाही, कारण दोन्ही प्रकारात गार किंवा मोठ्या आकाराचा बर्फ पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीने जमिनीकडे खेचला जात प्रचंड वेगाने तो जमिनीकडे येईल. शिवाय जमिनीवर धडकल्यावर खोल खड्डा होणे किंवा त्याचे थोडे तरी तुकडे होणे अपेक्षित आहे. या प्रकरणात तसे न होता तिथे फक्त एक सेंटीमीटरपेक्षाही कमी खोलीचा खड्डा आढळून आला आहे. शिवाय जमिनीवर कोसळलेल्या बर्फाचे तुकडे पण झाले नसल्याचे ज्यांनी बर्फाचा तुकडा बघितला त्यापैकी काहींशी संवाद साधल्यावर नागरिकांनी सांगितले. हा बर्फाचा गोळा सहा इंच व्यासाचा होता हे प्राथमिक चौकशीत सिद्ध झाले. मोठी गार पडल्याचा दावा करत व्हायरल झालेल्या व्हिडिओतील कथित गारीचे निरीक्षण केल्यावर तिचा आकार नैसर्गिक गारीप्रमाणे दिसत नाही. सुमारे एक तास घटनास्थळाचे आणि ज्यांनी ज्यांनी ही गार बघितली त्यापैकी काहींशी संवाद साधल्यानंतर ही गार आकाशातून पडलीच नाही असा निष्कर्ष काढण्यात आल्याचे पंकज वंजारे यांनी सांगितले. शंखनाद न्यूजकरिता रविराज घुमे, वर्धा.
हमदापूर येथे वासनिक यांच्या घरी बर्फाचा गोळा आकाशातून पडला अशी असे व्हिडिओ काही व्हायरल झाले. आज सकाळी घटनास्थळी भेट दिली आणि वेगवेगळ्या लोकांशी मी संवाद साधला. जिथे गोळा पडला त्या जागेचं निरीक्षण केलं, त्याचं मो मोजमाप केलं आणि जे व्हिडिओ सुरुवातीला घेण्यात आले होते त्याचे आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणाचं जेव्हा मूल्यमापन केलं तेव्हा असं लक्षात आलं की हा जो तीन किलोचा आठ किलोपर्यंत ते अफवा सगळ्या पसरल्या आहेत, मुळात हा पावणे सहा इंचाच्या वरती तो गोळाच नव्हता. आणि दुसरं असं की असे आकाशातून मोठ्या आकाराच्या गारा पडू शकतात, परंतु त्यासाठी भौगोलिक वातावरण त्या पद्धतीचं लागतं. त्या प्रकाराला MegaCryometeor असं म्हटलं जातं, परंतु तशी भौगोलिक परिस्थिती काल तिथे नव्हती. दुसरा एक प्रकार आहे की विमानावर जो बर्फ जमा होतो तो पडतो, त्याला ब्ल्यू आईस असं म्हटलं जातं. पण तोही प्रकार तिथे घडल्याची शक्यता अजिबात नाही आहे. त्याचं कारण असं आहे की एवढ्या जुरू दुरून जेव्हा बर्फाचा गोळा पडतो आहे, गुरुत्वाकर्षणामुळे तो ओढला जातो आहे, प्रचंड गती त्याला प्राप्त झाली असेल आणि अशा वेळी फक्त आणि फक्त अर्धा सेंटीमीटर ते पाऊण सेंटीमीटर गड्डा पडावा ही अशक्य गोष्ट आहे. त्यामुळे हा बर्फाचा गोळा आकाशातून पडल्याची शक्यता फार कमी आहे. माझ्या मते तर ते शक्यच नाही आहे, कारण प्रत्यक्ष पुरावे असे सिद्ध करतायत की हा जो काही आकाशातून पडलेला गोळा आहे बर्फाचा असा दावा केला जातो, ते खोटी गोष्ट वाटते मला, कारण तसे पुरावे उपलब्ध होत नाही आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.